हॅलो फ्रेंड्स, तर आज मी पुन्हा तुमचे माझ्या पूजा फॅशन या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की सिम्पल सलवार कशी कटिंग करायची, एकदम सिम्पल, जे आपण रेग्युलर यूज करतो ती त्याची कटिंग शिकवणार आहे. जर तुम्हाला स्टिचिंगसुद्धा शिकायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टिचिंग कशी करायची ते सुद्धा सांगेल. तर पूर्ण व्हिडिओ बघा.
तर मी इथं 2.5 इंच फॅब्रिक घेतलेला आहे सलवार शिवण्यासाठी. तर ही सलवारसुद्धा मी शिवलेली आहे आणि त्याच्यावरूनच मी मापं टाकणार आहे. आणि मापं कसे टाकायचे हे मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, बट ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, उंची बघायची आहे किती आहे सर्वात आधी. तर माझ्या सलवारची उंची आहे 42 इंच. 42 मधून आपल्याला 7 इंच मायनस करायचे आहे. तर ते का करायचे, कारण आपल्याला 7 इंचाचा वरती बेल्ट लावायचा. तर 42 मायनस 7 करायचं आणि जेवढे येत असेल तर 35 येतं. 42 मायनस 7 35 येतं. तर 35ची आपल्याला ही पूर्ण उंची घ्यायची आहे. बघा, 35 प्लस 7, 7 इंचाचा बेल्ट आपल्याला वरच्या साईडला लावायचा आहे. तर कुठपर्यंत आपली 35 इंच हाईट येते ते मोजायची आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे तिथून. त्यानंतर इथं आपल्याला जेवढी उंची असेल ना त्याचा तिसरा भाग करायचा असतो. तर 35 डिवाइड बाय 3 करायचं. तर इथं 10, 10.5 येतं आहे, बट मी 10च घेतलेला आहे कारण आपला वरती पण बेल्ट येईल. त्यानंतर ह्या साईडने आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. जर जास्त मोठी साईज असेल तर 2.5 इंच घ्यायचं, नॉर्मल साईज असेल तर 1.5 किंवा 2 इंच घ्यायचं. आता मी इथं 2 इंच घेतलेलं आहे. स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि राऊंड शेप द्यायचा आहे. मी देत आहे त्याचप्रकारे. त्यानंतर आता आपण बॉटम कसं कट करायचं ते बघूयात. आपलं जे बॉटम असतं ना खालच्या साईडला, हां, तर हे बॉटमसुद्धा मी सेम साईज ठेवणार आहे, जेवढी मी आधीच्या सलवारची घेतलेली आहे तेवढीच, प्लस त्याच्यामध्ये 1 इंच आपल्याला मार्जिन टाकायची आहे. आता 6.5 इंचाचा माझा बॉटम घेर येतो, प्लस त्याच्यामध्ये 1 इंच मार्जिन टाकायची आणि वरच्या साईडला स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. जी मी आधी ड्रॉ केलेली लाईन आहे ती आपली फिटिंगची लाईन आहे. आणि खालच्या साईडलासुद्धा आपल्याला 1.5 किंवा 2 इंच सोडायचे आहे, कारण आपण फोल्ड करणार आहे तिथं. फोल्ड करण्यासाठी 1.5 किंवा 2 इंच सोडायचं. आणि ही जी मी आता लाईन ड्रॉ करत आहे ती आपली मार्जिनची लाईन आहे. हे 1 इंच आपल्याला आतमध्ये मार्जिन ठेवायचे आहे आणि जी दुसरी लाईन आहे त्याच्यावरती आपण फिटिंगची शिलाई देऊयात.
अशा दोन दोन लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आणि दुसऱ्या लाईनवरती आपल्याला कटिंग करायची आहे. फर्स्ट लाईनवरती आपल्याला शिलाई द्यायची आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. सलवार खूप इझी आहे, 2 मिनटामध्ये सलवार कटिंग करून होते, बट ती समजायला थोडासा वेळ लागेल. ते बघा मी कटिंग करून घेत आहे. सेकंड लाईनवरून कटिंग करायची आहे, फर्स्ट लाईनवरून नाही कटिंग करायची. तर बघा मी कटिंग करून घेतलेली आहे. वरच्या साईडने पण कटिंग करून घ्यायची आहे आणि जो आपण राऊंड शेप दिलेला आहे ते सुद्धा कटिंग करून घ्यायचं आहे. बघा 2 मिनटामध्ये आपली सलवार कटिंग करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित राऊंड शेप द्यायचा आहे. मी 4 फोल्ड केलेला आहे कापड. आता जेव्हा मी ओपन करणार तेव्हा ते 2 फोल्ड होणार. हे 2 फोल्ड झालं. सेंटरमधून आपल्याला एक कट द्यायचा आहे, तर तो का तर आपल्याला तिथून प्लेट्स टाकायचे आहेत सलवारला. त्यानंतर बेल्ट कट कसा करायचा, तर 7 इंचाचा बेल्ट कट करायचा आहे आपल्याला. तर कमरेचं माप घ्यायचं, प्लस त्याच्यामध्ये 10 इंच एक्स्ट्रा टाकायचे आहेत. जे ह्या साईडला जे कापड उरलेलं आहे त्याच्यामध्ये मी 12 इंच एक्स्ट्रा टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. 6 प्लस 6 6 इंच, वरच्या साईडला 6 इंच आहे, डबल फोल्ड ठेवलेला आहे मी फॅब्रिक. आणि 7 इंचाचा आपल्याला बेल्ट करायचा आहे, त्याच्यावरती मार्किंग करून घ्यायची दोन्ही साईडने आणि सेंटरला पण मार्किंग करून घ्यायची आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मी 7 इंचाचा बेल्ट कटिंग करून घेत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त कटिंग सांगितलेले आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टिचिंग कशी करायची ते सुद्धा सांगेल. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा.